श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
पण आता कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन पद्धतीनं जायचं.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांच्या झाल्या बैठक. यावेळी निवडणुकीच्या काही तडजोडीतील उत्तर व प्रश्न देण्यात आल्या. या प्रसंगी माजी नगरसेवक अमोल बापू शिंदे, मनोज शेजवाल व शिवाजीराव सावंत व अन्य मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थिती होते.
गावभर काम करणाऱ्या कार्यकर्त्याची खरी परीक्षा आपण जोपर्यंत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यापेक्षा त्यासाठी एक आमदार देणार नाही शहरातून तोपर्यंत म्हणून होणार नाही. आणि जर असं होऊ नाही शकलं तर आपण किती संख्येने पदाधिकारी इथं असलो, किती आम्ही युवा सेना आहे, विद्यार्थी सेना आहे, सगळ्या संघटना जरी असल्या आणि आपल्या शहरात आमचा आमदारच नसेल, आमचा कोण ऐकून घेणारा आणि वर जाऊन सांगणारा आमदार नसेल शिंदे साहेबांपाशी विधानसभेमध्ये, तर या संघटनांच्या बाबतीला झिरो व्हॅल्यू आहे. म्हणून मी एवढंच सांगतो, आपल्या सर्वांची स्वतःचा स्वाभिमान, आपल्या सगळ्यांची शक्ती वाढवायची असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे कोणी उमेदवार देतील, मला माहिती आहे इथं असलेले 4-5 जण इच्छुक आहेत, प्रत्येकाला वाटत असते की आमदार व्हायला पाहिजे, प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असते, कोण कमी, कोण लहान, कोण मोठा, याचा अनालिसिस पक्ष पार्टी लेवलवर बघण्याकरता त्यांच्याकडे बऱ्याचशा वेगवेगळ्या पातळीवरच्या यंत्रणा आहेत. तपासणी तिथं होते, एकाच गोष्टीवर इलेक्शनचं तिकीट मिळत नाही, तिकिटाचे बरेच पॅरामीटर्स असतात आणि त्याच्यामध्ये जे काही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना, पक्ष नेत्यांना जे योग्य वाटेल तो उमेदवार आमच्यासाठी योग्य असेल आणि आम्ही तोच आमचा पक्ष आणि तोच आमचा धनुष्यबाण असं समजून ज्याला कुणालाही तिकीट माझी अशी विनंती आहे की आपण बरेचदा असं म्हणत असतो की मला तिकीट नाही मिळालं तर मी असं करीन तसं करीन, ही भाषा मुळी कुणीही करू नका. त्याचं कारण सांगतो, याच्यामुळं आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन व्हायला लागली की जेणेकरून आपण स्वसाठी काम करतो आणि पार्टीसाठी करणार नाही, ही जी भाषा प्रत्येक जण बोलतायत ती कदाचित मी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सगळे मुख्य नेते म्हणून शहरात तुम्हाला बघितलं जात असताना अशा अपेक्षा नाही आहेत. मी स्वतः इलेक्शनसाठी इच्छुक नाही, दिलं तरी नाही, काही जरी झालं तरी उमेदवार म्हणून मी उभं नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला कुणाला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं मी उमेदवार आहे समजून काम करणार, एवढा मी सगळ्यांना. शिंदे साहेबांनी आपल्याला ज्या पद्धतीची ताकद दिली आहे, आपल्या सगळ्याला मान सन्मान दिलाय. आज सोलापूर शहरात असेल, ग्रामीण भागामध्ये आपण फिरत असताना आपल्याला चार